आता हे थांबवलं आहे का आपण? विषय स्टँडवर आहे म्हणे.
तर याचे पानं रुंद झाले पाहिजे आणि चांगल्या फोटोसिंथेसिससाठी.
चालू.
काकाजी नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे वरुड तहसीलमध्ये. वरुड मोर्शी हा संत्रासाठी प्रसिद्ध एरिया आहे. विदर्भाचं कॅलिफोर्निया या एरियाला म्हटलं जाते. इकडे जर आपण फिरत असलो तर प्रत्येक शेतामध्ये संत्र्याचे मोठमोठे बगीचे दिसतात आणि शेतकरी पण तसेच मोठे आहे, एकदम मनाने मोठे आहे, विचाराने मोठे आहे आणि त्यांचं जे मॅनेजमेंट आहे, जे ते शेती करतात तर पूर्ण अभ्यास पूर्ण शेती करतात, त्यामधूनच ते चांगला नफा मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. असेच आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी आहे, त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ.
हा.
काय नाव आहे काका तुमचं?
मी लीलाधर फुटाणे.
फुटाणे, लीलाधरजी फुटाणे.
हा.
आणि तुम्ही आधी टीचर होतात?
हो.
बरं, आता आधी टीचर होते, आधीपासूनच शेतकरी प्लस टीचर होते, आता रिटायरमेंट नंतर फुल टाइम 24 तास शेतकरी आहे.
24 तास शेतकरी.
तर आणि पूर्ण जे शेती आहे ते सोचून समजून प्रत्येक गोष्टीच्या सूक्ष्म प्लॅनिंग जे असते त्यानुसार शेती करत असतात. तर यांचं जे तुम्ही आपण उभं असलेला जे बगीचा आहे बघू शकतो, एवढा मोठा बगीचा आहे आणि खूप छान मेंटेन केलेला आहे.
हा.
बाकी एरियात जर बघितलं आपण तर लोक फायटोपथोरा बुरशीमुळे डिंक्यामुळे त्रस्त आहे. काही काही लोकांचे जे बगीचे आहे ती क्वालिटी नाही, झाडावर पानं कमी आहे, तर कुठे काही प्रॉब्लेम आहेत. पण इथे बघू शकता तुम्ही, हा जो बगीचा आहे इथे 5 वर्षापासनं यांनी कोणतीही मशागत केलेली नाही. बरोबर काकाजी?
नाही, झिरो कल्टिवेशन आहे.
झिरो कल्टिवेशन आहे. सोबतच तुम्ही बगीच्याची क्वालिटी बघू शकता, इथे डिंक्याचं प्रमाण बिलकुल नाही. तर काकाजींसोबत एक आपण जाणून घेऊ की ते कशा प्रकारे मॅनेजमेंट करतात.
हा.
आता यांच्याकडे अंबियाचे संत्रा आहेत, बघू शकता तुम्ही, अंबिया बाहेर आलेला आहे चांगला. हे बघा, एका एका फांतीला भरपूर माल लागलेला आहे. या वर्षी डायव्हर्स कंडिशन होती, मध्येच थंडी पडायची, मध्येच ऊन पडायचा. उन्हाळा तर असा गेला की उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला यावर्षी भरपूर, आपल्या भागात पण पडला, खूप भागात गारपीट झालं.
हा.
पण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काकाजींनी योग्य जे नियोजन केलं त्यामुळे आज हे सर्व आपण बघत आहे इथे. तर तुम्ही एक अल्प जो परिचय आहे तुमचा तो दिलेलाच आहे, तर सोबत जे तुम्ही सुरुवातीपासनं संत्र तोडणीपासनं प्लॅनिंग काय करता, प्लॅनिंगनुसार ते प्लॅनिंग एक्झिक्यूट कसं करता, ते प्रत्यक्षात कसं आणता, याबद्दल थोडं जे आमचे बाकी शेतकरी आहेत त्यांना तुमचं मार्गदर्शन होऊ द्या.
हा. हा, प्लॅनिंग. हा. हा. तर संत्रा बाग हा मी अंबिया बार दरवर्षी घेत असतो आणि 15 नोव्हेंबरपर्यंत किंवा 20 नोव्हेंबरपर्यंत तोडणी होऊन जाते माझ्या संत्रा बागेची.
बरं. बरं.
त्यानंतर मी एक कॉपरचा आणि 052 34 अशा त्या विद्राव्य खताचा असा एक फवारा घेतो. त्याचप्रमाणे जमिनीची मी उकरी करत नाही.
बरं.
म्हणजे आता 5वं वर्ष चालू आहे हे.
हां हां.
गवत वाढतात पण ते ब्रास कटरनं मी ते कापून टाकतो किंवा एखाद्या वेळा फेब्रुवारीच्या अखेरीस तो ग्लायफोसेटचा फवारा पण घेतो.
बरं. बरं.
तर अशा प्रकारे ते गवताचं निर्मूलन होते.
बरं, म्हणजे झिरो कल्टिवेशन आहे तुमचं, रोटावेटर नाही, कल्टिवेटर नाही, काही नाही.
हा हा नाही.
बरं, त्यानंतर?
त्यानंतर आपलं मी जवळपास जानेवारीच्या 5 ते 10 तारखेपर्यंत पाणी सोडतो झाडांना, म्हणजे बगीच्याचा ताण तोडतो.
बरं. ताण तोडता. हां.
हा, तर सुरुवातीला सर्व म्हणजे एकाच दिवशी पूर्ण बगीचा ओलवणं होत नाही, त्यामुळे मी ड्रिपर सुरू करतो पहिले.
बरं.
तर ते 8 दिवस ड्रिपर चालते. ड्रिपरमधून आपलं NPK विद्राव्य खत सोडतो आणि सायट्रसीला येऊ नये म्हणून त्यासाठी पहिलेच एक प्रिव्हेंटिव्ह एक फवारणी करतो.
बरं.
त्यानंतर डोळे फुगल्यानंतर पुन्हा अधिक एक फवारणी करतो.
बरं, सायट्रसीला येऊ नये म्हणून रस शोषक नियंत्रण तुम्ही प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेऊन घेता एक.
हा हा, प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेतच असतो.
बरं, आणि सोबतच तुम्ही यावर्षी जे आमचे इथले कंपनी प्रतिनिधी आहेत अंधारे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही जेव्हा मुंगा एवढा दाना होता तेव्हा बोरसिंक वगैरे, बोरसिंक ऍक्टिव्ह यूज केलेलं होतं तुम्ही, ते फवारणीमधून घेतलेलं होतं.
हा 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 हा, बोरसिंग घेतलं. हा हा, बोरसिंग ॲक्टिव्ह ते फवारलं. हा, फळगळ होऊ नये म्हणून बारीक दाण्याची.
बरं, तर त्याचा कसा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
तर आता बाकीचे सांगत होते की गळ सुरू झाले, गळ सुरू झाले, पण मी बगीच्यात फिरायचो तर माझ्याकडे असे काही फारसे गळ दिसत नव्हती.
हां. बरं, म्हणजे ज्या वेळेस मेजरली गळ होते की समजा आपल्या झाडावर 2000 संत्रा आहे, चना असताना तेव्हा भरपूर गळतात, त्यावेळेस तुमची गळ फार नगण्य झाली
हा, ते चना एवढाले संत्र असताना. हा हा, नगण्य होती किंवा ते जर गळ राहिली असती तर आताही तुम्हाला इथं ते दाणे काळे पडलेले दिसत होते, पण आपल्या इथं अशी काही गळ झाली नाही.
दिसत असते. बरोबर, अशी गळ झालेली नाही.
नाही.
त्यानंतर तुम्ही मॅनेजमेंट करत आहे, तुम्ही अजून बाकी जे प्रॉडक्ट आहे आमच्या कंपनीचे, रिवोलिना झालं, अल्गॅरिना झालं, हे पण प्रॉडक्ट यूज केलेले आहे.
हा. हम्म, हम्म. तर याच्यातले काही 5-25 झाडं पिवळे पडले होते, तेव्हा ते ऑक्सिपॉन्ट घेतलं होतं.
बरं, ऑक्सिपॉन्ड पण जे यूज केलं आहे तुम्ही, बुरशीनाशक जे आहे, हां, त्याचे पण रिझल्ट तुम्हाला छान वाटले.
हा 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 हो, म्हणजे झाड म्हणजे मेले नाही किंवा त्याला मग नवीन अशा नवीन नवीन नवती येऊ लागले.
बरं,
हा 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 हा, ते मेले नाही झाडं.
नव्हती येऊ लागली, ते कंट्रोल झाल्यामुळेच नव्हती येऊ लागली. बरं, ठीक आहे. आता हा जो तुमचा बगीचा आहे सर्व एकदम बेस्ट वाटलं. तुम्ही जे आतापर्यंत चांगलं नियोजन करत आहे हे त्याचं सर्व फळ फलित आहे.
हा
तर जे बाकी शेतकरी आहे की ते म्हणजे मोस्टली काही पण घेऊन यूज करून घेतात, त्यांना तुम्ही काय सांगाल, एक संदेश तुमचा?
हा, तर मी जे जसं करतो तसं त्यांनी करायला पाहिजे. आणि आता जे फायटोथोराचा आहे तर हिवाळ्यापेक्षा पावसाळ्यात त्यांनी ते
बरं.
ट्रायकोडर्मा आणि ते सुडोमोनस किंवा ट्रायकोडर्मा एच येते ते अजून एक, तर तो हार्जियानम आणि एक ट्रायकोडर्मा युरिडी.
बरं. बरं. सोबत तुम्हाला बरं. बरोबर.
तर हे दोन्ही सोबत घेतले आणि त्याच्याबरोबरच सोडोमोनस सोडला तर सोडोमोनसमुळे नेमॅटोड्स वगैरे ते जमिनीतले मरेल आणि जो फंगस वाढून राहिलेला आहे फायटोपथोराचा तर त्याला प्रतिबंध होईल.
बरोबर. हां. सोबतच आता तुमचं प्लॅनिंग जे आहे
आणि त्याचबरोबर मी दरवर्षी प्रत्येक झाडांना इथे मी जवळपास तुम्ही पाहतात तर हे 5 फूटपर्यंत मी बोर्डो पेस्ट करत असतो संत्रा झाडांना.
दरवर्षी करता?
हा, जानेवारीमध्ये बोर्डो पेस्ट करत असतो, त्यामुळे सालीला हिरवेपणा राहते आणि साल काळी पडणार नाही फायटोपथोरामुळे असं वाटते मला.
बरं. बरं. आणि आता जे तुमचं प्लॅनिंग आहे समोरचं, तर तुम्ही न्यूट्रो पी आणि सोबत जे आमचं जे युनिक एक आमचं पोटॅश आहे पॉन्टिप, ते पण सोडायचं जे प्लॅनिंग आहे तुमचं
हा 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 ते आता मी पुढील आठवड्यामध्ये मी ते सोडणार आहे.
पुढील आठवड्यामध्ये ते पण सोडणार आहे.
हा
सोबत तुम्ही शेतकऱ्यांना हा पण एक संदेश देऊ इच्छिता का की शेती करताना त्यांनी चांगल्या प्रॉडक्टची गुणवत्तायुक्त जे अन्नद्रव्य लागतात आपल्या जमिनीला त्याची निवड केलेली पाहिजे,
हा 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 ब्रँडेड, बरोबर आहे, ब्रँडेड कंपन्याचंच औषध वापरलं पाहिजे.
ब्रँडेड कंपनीचं वापरलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद काकाजी, तुम्ही वेळातला वेळ दिला. सोबतच आमच्या बाकी शेतकऱ्यांसाठी तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा.
हा, तर माझा 90960 70025 हा माझा नंबर आहे. हा हा
तुमचा नंबर आहे. बरं, चालेल, धन्यवाद.
बरं.